नांदेड, परभणी आणि हिंगोली. पण आज मला असं वाटतं की मी चूक केली, मी हिंगोलीपासून सुरुवात करायला पाहिजे, कारण इथलं बरंच काय काय केलं ते मला पुढे सांगायला सोपं आहे. चूक झाली मोठी, मला जरा उलट यावं खरं तर जरा पाटाची उगाच सुरुवात उगाच केली नाही त्यांनी, बरोबर आहे, माझं चुकलं की उलट आलो. तर फार मोठ्या गोष्टी मी तुम्हाला बऱ्याच जिल्ह्याला इथं सांगू शकलो असतो. एवढं सुंदर नियोजन केलेलं आहे. खरंच मी मार्गदर्शन काय करू, तुम्ही एवढं सुंदर मार्गदर्शन केलंय. खरं तर खूप छोटा जिल्हा आहे म्हणता, छोटा पॅक बडा धमाका. सभा जगप्रसिद्ध झाली, तर 7 वाराला तर कहरच केला. मग तिथली रॅली मोठी होणार आणि जिम्मेदारी सगळ्यात महत्वाची यासाठी आहे की सुरुवात हिंगोलीपासून होणार. तुम्ही जेवढी जेवढी मोठी रॅली करा साहेब, करायचं हो वसमतची, सॉरी मी नंतर होतो त्यावेळेस. तर दुसरी गोष्ट एक अजून तुम्ही मला सांगितलं नाही, तुमचे 13 लाख गेल्या वेळेस उरलेले आहेत आणि तो पैसा तुम्ही या रॅलीत खर्च केला, ते सगळ्या जिल्ह्याला सगळ्या
जवळपास नाथरावजींनी एक चांगली फोर व्हीलर देऊन त्याच्यावर साऊंड सिस्टीम तयार करून एक रथ तयार केलेला आहे आणि त्याचा क्लिप पण मनोजदादाच्या आवाजामध्ये आणि जाहीर करण्याच्या आव्हानामध्ये केलेले आहे. जवळपास 70 ते 80% वसमत तालुका काल पूर्ण 80-90 गावं काल मला वाटतं झाले होते आणि आज जवळपास वसमत शहर आणि आसेगाव सर्कल हे पण पूर्ण होते आहे. उद्या पूर्ण वसमत तालुका आणि प्रचार आम्ही सगळीकडे फिरून साऊंड सिस्टीमवरती करते आहे. त्याचबरोबर आजच एक क्लिप 4 वाजता नांदेडहून पूर्ण डिझाईन करून प्रत्येक मंदिरावर कशी लागता येईल रोज संध्याकाळी आजपासून त्याची पण तयारी झालेली आहे. ती आम्ही आता डिस्ट्रीब्यूट करतो आहोत. नांदेडच्या एक चांगल्या आवाजामध्ये आपले शिवराज शिंदेची जी टीम आहे, दादा प्रदीप दादा, शिवराज शिंदेची जी टीम आहे कलावंताची, त्यांनी ती क्लिप द्यायचं मान्य केलं मोफतमध्ये आणि ती सगळ्या मंदिरावरती आजपासून 2 दिवस सलग वाजणार आहे हरिपाठाच्या वेळेला. त्याच्यामुळे जवळपास पूर्णपणे तालुका पूर्ण झालेला आहे.
किती लोक आहेत त्यांचं?
वसमत तालुक्यातून अंदाजा मला काय नियोजन?
तरी अंदाज?
70,000 ते 1 लाख.
1 लाखाच्या वर जाते सर. आता पाऊस पाहून महिलांच्या
शहर हे राहिलेलं आहे. उद्याच्या तारखेमध्ये पूर्ण आम्ही कळंबोली तालुका, आमच्या दुसऱ्या सुद्धा टीम आहे, ते पूर्ण तालुक्याला तालुका पिंजून काढणार आहोत. आणि इथे वेळेस आमच्या कळंबोली तालुक्यामध्ये प्रत्येक सर्कलला आम्ही 2 ॲटो लाऊडस्पीकर लावून भोंगे लावून त्याच्यावर व्हिडिओ क्लिप तयार करून प्रत्येक तालुक्यामध्ये फिरवलेले आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक घरी जाऊन आम्ही येते वेळेस आपण आपल्या जेवणाची शिदोरी, रेनकोट, छत्री, कापड, पाण्याची बॉटल, मोठ्या तुम्ही ट्रॅव्हल्स लावले असतील किंवा क्रुझर लावले असेल, प्रत्येक गाडीमध्ये जार आपण टाकून आणायचे आहे. आणि कळंबोली तालुक्यातून येते वेळेस बाळापूर आणि शेवाळा या बांधवांना 2 टँकर दिलेले आहेत, असं आम्ही कळंबोली तालुक्यातून निवेदन लावलेलं आहे.
शेनगाव तालुक्यातून माननीय श्री गंगाधरराव सरकार.
जवळपास मराठा समाजाचे ज्या गावामध्ये 50%, 40% किंवा 30% मराठा समाज आहे, असे शेनगाव तालुक्यामध्ये जवळपास 70 गावं मराठा समाजाचे आहेत. त्या 70 गावापैकी आम्ही आतापर्यंत 56 गावामध्ये प्रत्येक गावोगावी भेटी दिलेल्या आहेत. आणि प्रत्येक ज्यावेळेस आपली संवाद म्हणजे गावकऱ्यांना आम्ही साधतो, त्यावेळेस सुरुवातीपासून असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे की आपण जे घोषणा देतो, आपल्याला जिल्हा स्तरावरून ज्या घोषणाची आपल्याला परवानगी असेल त्याच आपण घोषणा द्यायच्या, कोण्या समाजाच्या विरुद्ध आपण घोषणा द्यायच्या नाही. आणि प्रत्येक तालुक्याला आपण एकच सांगत आहे, आपण ज्यावेळेस आपण जशाप्रमाणे आपण
समाजासाठी लढणाऱ्यांची सोबत आता धरा, आहो सोबत आता धरा.
आणि
बघत राहील दुनिया सारी, समाजाचा
प्रत्येक बैठकीमध्ये असं सांगत आहे, आपण पाण्याची जाग, जेवणाची व्यवस्था आपण आपली सोबत आली. आज आम्ही शेनगाव तालुक्यातून एवढं आश्वासन देतो की कमीत कमी 60 ते 65 हजार मराठा समाज 100% येणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बाळासाहेब उमरे.
सर्वांना जय जिजाऊ. आमच्या औंढा तालुक्यातून जी जिल्हा नियोजनमधून आम्हाला जी जबाबदारी दिलेली आहे साऊंड सिस्टीम आणि स्क्रीन व्यवस्थेची, ती आम्ही आजपासून ते काम चालू केलेले आहे आणि जी जबाबदारी दिलेली ती शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडू. राहिला विषय आमच्या औंढा तालुक्यामधून घरपरत मूळ पत्रिका ज्या आहेत त्या आम्ही घरपरत जाऊन देत आहोत. खास करून महिलांना आम्ही तिथं महिलांना समोर करून महिला स्वतः मूळ पत्रिका देत आहेत घरपरत जाऊन. आणि महिलांची बी चांगली आम्ही प्रत्येक गावामधून जाऊन महिलांची बी चांगली संख्या आपल्या याच्यामध्ये कशी येईल याचं नियोजन करीत आहोत. आमच्या औंढा तालुक्यातून उकळी सर्कल आणि जे थोडेसे दूर जाऊन पूर्ण आपली हे करणार, अलाउन्सिंग करून आपली जनजागृती करणार आहोत. त्याच्या ऑटो लावून त्याच्यावर साऊंड सिस्टीम.
किती लोकांनी?
जवळपास 60 ते 65 हजार.
हिंगोली तालुक्यातून डॉक्टर रमेश शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी तालुक्याच्या नियोजनासंदर्भात माहिती द्यावी.
सर्वांना जय जिजाऊ. तर आम्ही 21 तारखेला पहिलं गाव भरकडे चालू केलं होतं. आतापर्यंत आम्ही जवळपास 75 ते 80 गावात प्रत्यक्ष गावात गेलो. त्याकडं फोर व्हीलर गाडी, साऊंड सिस्टीम आहे, स्क्रीन आहे आणि जवळपास 2000 माणसाला पुन्हा ऐकू देतो. प्रत्येक गावात जाहीर सभा घेतल्या. आतापर्यंत एकही गावात आम्ही जवळपास 70 ते 75 ते माधवराव कोरडे असतील, अडगड जाधव साहेब असतील, आम्ही 5 जणांची टीम आहे पूर्ण. आणि प्रत्यक्ष त्या गावात जाऊन 10 मिनिटं गाडी फिरवायची आणि जाहीर सभा घेतली आपल्या ठिकाणी. मिनिमम नाही म्हणलं तरी हिंगोली आणि त्या शेनगाव तालुक्यात 1 ते 1.25 लाख पब्लिक आहे जवळपास.
समितीने केलेल्या नियोजनानुसार तालुका नियोजन समित्या गठीत करण्यात आल्या आणि तालुका नियोजन समितीची बैठक प्रत्यक्ष होऊन त्या ठिकाणी प्रत्येक सर्कलची एक समिती गठीत करण्यात आली आणि त्या समितीनं प्रत्येक गावातले काही मावळे सोबत घेऊन आज जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमधील प्रत्येक गावामध्ये जनजागृती मोहीम.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या 6 जुलैच्या हिंगोली रॅलीची साऊंड व्यवस्था सुरू आहे.
बॅनर वगैरे. आजची मीटिंग आटोपून आम्ही आता येत आहेत. सुमारे 10:30-11 वाजले आहेत. माझ्यासोबत आहेत सुरेश भाऊ, दळवी सर, नाथरावजी कदम आणि मी. आपण बघू शकता, या ठिकाणी कर्मचारी भोंगे लावण्याची व्यवस्था करत आहेत.